श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 10 मेला अक्षय तृतीया आहे आणि या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. धनप्राप्तीसाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. घरामध्ये पैसा येण्याचे नवीन मार्ग आपल्याला मिळत जातील. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होईल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि जेव्हा आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील तेव्हा ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, घरातील पैशासंबंधीच्या समस्या आहेत तर त्यासुद्धा हळूहळू कमी होऊन नष्ट होतील. आणि यासाठी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे, त्यासोबतच दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहेत. हा दिवा कोणी लावायचा, कधी लावायचा, तसेच दिव्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आणि दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची, यानंतर आपल्याला अजून कोणत्या गोष्टी करायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी आपण जी काही कामे करतो तर याचे मिळणारे जे फळ आहे तर ते अक्षय असते, म्हणजेच कधीही नष्ट न होणारे असे असते. पद्मपुराणानुसार स्वतः श्रीहरी विष्णूंनी नारदांना हे सांगितलेले आहे की मनुष्य ज्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी जी काही चांगली कामे करेल तर त्याचे त्याला अक्षय पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल, जे कधीही संपणार नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही या दिवशी काही धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय केले तर ते सुद्धा जे असणार आहे तर ते रिझल्ट देणारे असणार आहेत आणि त्याचे फळ जे मिळणार आहे तर ते सुद्धा अक्षय असणार आहे. आता आपल्याला हा जो दिवा लावायचा आहे तर स्त्री पुरुष कोणीही हा दिवा लावू शकतात. हा दिवा घेताना तुम्ही कोणत्याही धातूचा घ्या, शक्य असेल तर मातीचा घ्या, कारण मातीचा दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानले आहे. दिव्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे आणि हा दिवा लावायचा आहे तो म्हणजे आपल्याला तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला तुम्ही जो देवघरामध्ये दिवा लावता तर तो सुद्धा लावायचा आहे. यामध्ये सुद्धा आवर्जून तुम्ही तुपाचा वापर करा. मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे आणि नंतर एक खास दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ लावायचा आहे. आता यासाठी आपल्याला एक ताट किंवा प्लेट घ्यायची आहे, तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ जे आहेत तर ते हळदीच्या साहाय्याने पिवळे करून घ्यायचे आहेत. तांदूळ जे आपण घेतलेले आहेत ते किडके किंवा तुटलेले फुटलेले नसावे, व्यवस्थित आणि अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. हळदीच्या साहाय्याने पिवळे करून घेतल्यानंतर त्या प्लेटमध्ये किंवा त्या ताटामध्ये तुम्हाला या तांदळापासून अष्टदल कमळ जे आहे तर ते काढायचे आहे. तुम्हाला अष्टदल कमळ काढणे शक्य नसेल तर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यावरती बरोबर मध्यभागी आपण जो दिवा घेतलेला आहे तर तो दिवा ठेवायचा आहे.
दिव्यामध्ये आपल्याला जोडवातीचा वापर करायचा आहे. वातीची दिशा जी आहे तर ती उत्तरेला करायची आहे. उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा आहे आणि म्हणून याची वात आपल्याला उत्तरेला करायची आहे, कारण आपण हा उपाय धनप्राप्तीसाठी करत आहोत. यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला फूल असलेल्या 2 लवंगा घ्यायच्या आहेत, एक वेलची घ्यायची आहे आणि थोडासा भीमसेनी कापराचा तुकडा घ्यायचा आहे. आणि हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते सुद्धा म्हणायचे आहे. 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यासोबत तुम्हाला शक्य असेल तर माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो त्याचासुद्धा 108 वेळेला जप करायचा आहे. आणि एवढी सर्व सेवा झाल्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आपण ज्या वेलची किंवा लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या व्यवस्थित अखंड असाव्यात, तुटक्या फुटक्या नसाव्यात. लवंगांना पुढे बघा जे फूल असते तर त्या फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. या वस्तू दिव्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यासोबत श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचे आहे आणि त्यांना सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये भरपूर पैसा यावा किंवा माझ्या घरामधील आर्थिक समस्या कमी व्हाव्यात, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहावा म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तुळशी मातेजवळ एक दिवा लावायचा आहे आणि दिव्याखाली आपल्याला तांदळापासून अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते तयार करायचं आहे. म्हणजे आपल्याला दिव्याखाली तांदूळ ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे साधा सोपा उपाय आहे जो आपण करू शकतो. तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ असते त्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा दिवा जेव्हा विजेल तेव्हा उचलून ठेवायचा आहे. दिव्यातील वात निर्माल्यामध्ये टाकायची आहे. दिव्यामध्ये ज्या लवंगा वेलची टाकलेल्या आहेत तर त्यासुद्धा एखाद्या झाडाखाली आपल्याला विसर्जित करायच्या आहेत. या उपायामुळे आपल्याला धनप्राप्तीचे मार्ग मिळतात. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते.